शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून PM किसानचे 2000 रुपये येण्याची तारीख आणि त्याच्यासाठी आपल्याला eKYC करायची आहे त्याचीही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, आता ही PM किसानची आपण ऑफिशियल वेबसाईट ओपन केलेली आहे. यामध्ये तुम्हाला खाली बघायचं आहे, 5 ऑक्टोबर रोजी आपल्याला शेतकऱ्याला, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना PM किसानचा निधी वितरित केला जाणार आहेत. इथं वरती पण बघू शकता तुम्ही, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला PM किसानचा 18वा हप्ता वितरित केला जाणार. यामध्ये 9.5 करोड लाभार्थी शेतकऱ्यांना 20,000 करोडची धनराशी ट्रान्सफर केली जाणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला यासाठी eKYC करणं गरजेचं आहे, कारण शासनाने नियम लागू केलेले आहेत. कारण की जे काही नियम आहेत ते एका कुटुंबामध्ये नवऱ्याला किंवा बायकोलाच पेमेंट त्याचं मिळणार आहे, त्यामुळे त्यांची eKYC करणं चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल आम्ही गेल्या 1-2 महिन्यापूर्वी eKYC केलेली आहे, परंतु ती eKYC आपल्याला शासन ग्राह्य धरणार नाही. तुम्हाला जर तुमचे पेमेंट पाहिजे असतील PM किसान योजनेचे तर आपल्याला eKYC करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला eKYC कशी करायची आम्ही त्याच्यासाठी एक व्हिडिओ आमच्या चॅनलवरती बनवलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. त्याची लिंक, त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. वरती आय बटनमध्ये पण तुम्हाला ती व्हिडिओ पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यावरती आल्याच्यानंतर तुम्हाला एक टप्पा सांगून देतो की PM किसान KYC कशी करायची. यावरती याला क्लिक कट करून घेऊ आपण. इथं खाली आल्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला वरून 2 नंबरलाच ऑप्शन आहे eKYCचं आणि खाली पण इथं लाल अक्षरामध्ये तुम्हाला भगव्या अक्षरामध्ये eKYCचं ऑप्शन दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती क्लिक करायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना करून घ्या, कारण यावरती क्लिक केल्याच्या नंतर आता आपण क्लिक करून दाखवतो मी तुम्हाला. त्यानंतर आपल्याला इथं आधार कार्डचा ऑप्शन येईल, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली आहे त्या शेतकऱ्यांना eKYC already done झालेलं दाखवतो. या सर्चवरती क्लिक करून घ्यायचा. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपला काही वेळातच आपल्याला तिथं दाखवेल. ज्या शेतकऱ्यांचा आधार KYC झालेली नाही असं दाखवेल, त्यांनी तुरंत आधार KYC करून घ्यायची आहे. तुम्हाला जर मोबाईलवरून जमत नसेल तर तो व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघूनही सर येत नसेल तर जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन eKYC करणं गरजेचे आहे, तरच आपल्याला येणाऱ्या 5 तारखेला 2000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता मी माझा वैयक्तिक आधार नंबर टाकल्याच्या नंतर eKYC is already done असं दाखवलेलं आहे. यावरती तुम्ही ओके करून घ्या. ज्या शेतकऱ्यांचं झालेली आहे KYC already त्यांना करण्याची गरज नाही, कारण माझ्या एकाच नावानं पेमेंट मला येत आहे, त्यामुळं माझं KYCमध्ये नाव आलेलं नाही शेतकरी मित्रांनो. परंतु प्रत्येक शेतकऱ्यांनी इथं आपली KYC झाली की नाही याची खात्री करून घेणं गरजेचे आहे, जेणेकरून आपण राहणाऱ्या हे येणाऱ्या 2000 रुपयापासून वंचित राहता कामा नये. तर शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. व्हिडिओ कोण्या जिल्ह्यातून पाहतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला अजून जर इतर कुठल्या माहितीसाठी जर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर जरूर करा, कारण तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी त्यांनी स्वतः मोबाईलवर न KYC करता CSC सेंटरवर जाऊन तरी आपली KYC केलेली करतील, जेणेकरून त्यांना माहीत झाल्याच्या नंतर. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.